जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजलेला आहे साडेसहा आणि आज आहे गौरी पूजन, त्यामुळे आम्ही जाणार आहोत अ, अ, लक्ष्मी पूजनासाठी. अ, तर हे बघा, या आहेत आमच्या घरच्या गौऱ्या आणि हे सगळे पदार्थ सुद्धा मांडून घेतले. अ, आता मी तुम्हाला ते सगळे पदार्थ दाखवते अ, लाईनीने. चला तर मग आपण बघूया. तर इथे आता आम्ही एवढे सगळे पदार्थ ठेवलेत. तिथे भाकरवडी, अ, शंकरपाळ्या. तर इथे आता आम्ही अ, कडधान्य वगैरे सगळं ठेवून घेतलं आहे, तुम्ही बघा. अ, त्याच्या कडेने मस्त रांगोळीसुद्धा काढून घेतली आहे. या आहेत आमच्या ऋतुजा आंटीच्या गौरी. आम्ही ज्यांच्या ज्यांच्या घरी हळदी कुंकवाला गेलो होतो तिथे अ, त्यांच्या गौरीचे आम्ही व्हिडिओज काढलेत आणि इथे ग शिवाजी महाराजांची थीम केली होती. त्याच्यानंतर सगळ्यांनी खूप मस्त वेगवेगळ्या प्रकारचे थीम केले होते, डेकोरेशन्स केले होते.
एका ठिकाणी खूप छान स्वामी समर्थाची थीम बनवली होती. खूप छान वाटत होतं डेकोरेशन. मी माझ्या बेस्ट फ्रेंडच्या घरीसुद्धा गेले होते. इथे त्यांनी गौरीसाठी इथे त्यांनी एक शंकराची पिंड तयार केलेली आहे आणि एक गौरी दूध वाहताना आणि एक गौरी बेल वाहताना दाखवलेला आहे. इ यांनी पण छान डेकोरेशन केलं होतं. पदार्थसुद्धा छान असे मांडले होते. ही यांची सगळी फॅमिली आहे. जय शिवराय. नमस्कार सगळ्यांना. आज आहे गौरी विसर्जन. इथे माझी आजी धागे काढते, मी तुम्हाला दाखवते.
साडी घालू का तो? म्हणजे अर्धा काढ.
अंकिता तर लिहून झालं.
तर इथे धाग्यामध्ये बांधण्यासाठी हळकुंड, सुपारी, पैसे, खोबरं, पान आणि काळं तीळ आणि तांदूळ घेतले. इथे आपल्या घरातले जे देव आहेत ते गौरी समोर मांडून त्याची पूजा करणार आहे.
बघू ते पिसं बी पाठ कर मोकळं.
इथे हळदी कुंकवासाठी भरपूर बाया आल्या, त्यांनी हळदी कुंकू वाहिले आणि मग वटीत दोरा दिला.
नवऱ्याचं नाव घे.
प्रमोदरावांच्या.
नाही, कुणाचे?
प्रमोदरावांच्या.
कुणाचे?
प्रमोदरावांच्या.
कुणाचे?
प्रमोदरावांच्या. प्रमोदरावांच्या. हळदी कुंकू लावा तुम्हाला कोणीच नाही लावलं.
अहो, कुणीच लावलं नाही मी. बघ आता बाय.
पहिल्यांदा कोणी लावलं?
थांबाय.
सारखं साईडला त्यांना लावतो.
हा, लाव. आता ते ताटात सगळं घे, भाताचं ते लाह्या हे सगळ्यांनी निवद दावून आधी आता
हातात कोणी बांधायचं असतं नेमकं? मीच.
हातात बांधायचं.
हा, मग थांबा, हळदी कुंकू लावू द्या सगळ्यांना.
दोरा ओटीत घेतल्यानंतर माझ्या आंटीने घरातल्या देवांना, तुळशीला, गॅसला गॅसची पूजा केली आणि त्यांना नैवेद्य दाखवला.
तिला लावलं.
त्याच्यानंतर हळदीकुंकूसाठी ज्या बायका आल्या होत्या त्यांनासुद्धा प्रसाद दिला आणि इथेच हळदीकुंकवाचा कार्यक्रम.
शेवयाचं असतं ना?
टायमिंग मध्ये आलो का? टायमिंग मध्ये आलं झालं. आता पार बारा वाजले तर तुमचं तिकडं तिकडं चाललंय आणि आमचं बार बाराच्या नंतर घ्यायचं का? बारा वाजता, बारा वाजता करून मावशीच्या गेले ते.
झालं वय. मागचं तिकडचं काही काढू नको, लई जवळ नका. हम्म.
ते ठेवू आता ते.
तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
हा.